समृद्धी महामार्गावर अपघातग्रस्त कारने घेतला पेट, अपघातात दोन जणांचा होरपळून मृत्यू. आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील दुसूर बीड जवळील टोल नाक्यापासून पाचशे मीटर अंतरावर हुंडाई I ten car क्रमांक एम एच झिरो चार एल बी एकतीस झिरो नऊच्या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. सविस्तर वृत्त असं की समृद्धी महामार्गाने सदर कार मुंबईहून अकोल्याच्या दिशेने जात असताना चायनीज क्रमांक तीनशे अठरा पॉईंट आठ जवळ नागपूर कॉरिडॉरवर चालक नामे अभिजित अर्जुन चव्हाण वय पस्तीस वर्षे mumbai यांचे कारवरील नियंत्रण सुटल्याने car मिडियममधील क्रॅश बॅरियरला धडकून सदर बॅरियरची पट्टी कारच्या समोरील भागातून घुसून आरपार पाठीमागून निघाली व कारने तात्काळ पेट घेतला. यामध्ये अकोला येथे बहिणीच्या घरी जात असलेले गणेश सुभाष टेकाळे वय चाळीस वर्षे व राजीव महंतलाल जयस्वाल वय बत्तीस वर्षे दोघे जण राहणार mumbai यांचा जागेवरच होरपळून मृत्यू झाला व चालक अभिजित अर्जुन चव्हाण वय पस्तीस वर्षे हा गंभीर जखमी झाल्याने तात्काळ महामार्ग एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे doctor Vaibhav Borade, doctor Yasin Shah, doctor Shailesh Dalvi, चालक दिगंबर शिंदे यांनी तात्काळ सदर जखमीला बीबी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारकामी घेऊन गेले व दोन्ही मृत पावलेले व्यक्ती यांना ग्रामीण रुग्णालय सिंदखेड राजा येथे ठेवण्यात आले असून सदर मृतक यांचे नातेवाईक यांच्याशी संपर्क साधून पुढील कारवाई करण्यात येत आहे. अपघात घडला त्यावेळी तात्काळ समृद्धी महामार्ग क्यू आर व्ही टीम व महामार्ग police P S I Gajanan Ujjainkar, Shailesh Pawar, police head constable Vitthal Kaluse, Mukesh Jadhav, Santosh Wanve, Sandeep Kirke, Arun Bhutekar व एम एस टॉप यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून सदर मृतदेह जळालेल्या कारमधून बाहेर काढले व सदर ठिकाणी तात्काळ किनगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार नरवाडे व देऊळगाव राजा उपविभागाचे D Y S P Manisha Kadam madam यांनी भेट दिली व पुढील कारवाई केली आहे. अपघातग्रस्त car क्रेनच्या सहाय्याने मीडियममध्ये लावून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेजलाही फॉलो करा.